नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, लग्नाला आलेले, मस्तपैकी लग्न ते झालं आणि आता जायची वेळ. चला म्हटलं की व्हिडिओ काढावं. बघू शकताय दारात झाड आहे मामाच्या, किती छान फुलं आलेत, मस्त दिसतंय. हे छान. हे आहे तो परिसर मस्त छानपैकी. आणि इकडं ही तुती आहे, तुती संपत आलेली आहे. हे बघू शकता, हे आता एवढंच येतं, हे नवीन लागायला लागले, लाल झालेत नाही तर एकदम हे होतं. हे असं आहे एकंदरीत. इकडं चाललेलं आहे कपडे बिपडे, म्हणजे हे सकाळचं हे परि ते आहे. हे घर आहे मामाचं. हे गेले ऐंशी वर्षापूर्वीच्या चाळी आहेत. किती ऐंशी वर्षापूर्वीच्या. माझी इथं आजोबा पण राहत होते. एक मिनिट. या ठिकाणी हे आहे गेले ऐंशी वर्षापूर्वीचं चाळ म्हणू शकता, चाळ आहे हे. हे सकाळचं चाललेलं आहे इथं. हे पूर्ण ऐंशी वर्ष झाले या चाळीला. माझे आजोबा इथं राहत होते, नंतर त्यांची मुलं, तर त्यांच्या मुलांची मुलं, नातवंड, अशी चार पिढ्या इथं गेलेल्या आहेत. अशी ही चाळ आहे. जशी बटाट्याची चाळ तशी ही आमची चाळ. सकाळ मस्त आहे वातावरण. हे काय माहित नाही, पण पूर्ण झाड लकडलेलं आहे, बघू शकता. असं दिसतंय. काय आहे मला पण माहित नाही, पण पूर्ण हे झाड ते झालेलं आहे. बघू शकता. हे कपडे बिपडे धुवून झालेले आहेत. तिकडे चाललेले आहेत कपडे धुवायचे बायकांचे. सकाळची गडबड. आताच पाणी येऊन गेलं. सगळे गावाला चालले ते.
अरे या समजायची कडकी आमच्या ती कोण काय ओळख बिळख करते जरा.
हे बघा, मामाचा मुलगा आहे बघा आता बोलल्याला. हे सगळे हे सगळे मामाची मुलं आहेत.
हाय अ वैना, हाय.
हा हाय. लग्न झालेलं आहे आणि आता सगळे चाललेले आहे. म्हणजे आता आम्ही चला म्हटलं एक व्हिडिओ घेऊ आहे.
हे
लिंबाचं झाड बघ आमच्या मामाच्या दारात.
हा ते पण दाखवणार आहे. हे सकाळ म्हणजे सकाळची वेळ आहे. आणि बघ हे पण मामाच्या दारातलं झाड आहे आणि पूर्ण वर्षभर लिंब असतात त्या झाडाला. आणि मी आल्यानंतर घेऊन जाते बरं का, पिशवीवरून घेऊन जाते. आता पण काढलेले आहेत मस्तपैकी. एक प्रकारची आठवण असते की नाही, आपण इथं आलो ते बघू शकतो नंतर. हा परिसर आणि इथंच माझं बालपण गेलंय मस्तपैकी. चला हे पण मामाचं आहे ते येणार आहे. आता इकडे हे सगळं पण इकडे पाणी पण आहे. आता इथं झाडी वाढलेलं आहे, पण इथं अगोदर आम्ही इथं कपडे धुवायचो. इकडे नाही वाटतं पाणी संपलं, पाणी संपलं इथं वाटतं. थोडंच आहे तिकडं अडवलंय पाणी, जात नाही. टाटा. <laughs> हे मेहंदीचं झाड मस्तपैकी. ह्याची मेहंदी लावून मी लहानपणी याची मेहंदी लावत होते मी मस्तपैकी. हे असं आहे माझं गावाकडचा परिसर आणि ही गावाकडची सकाळ आहे मस्तपैकी. कसं आहे सगळी झाडं झाडं, कारण का इकडे पाणी खूप असतंय. शेवग्याचं झाड बघू शकताय किती शे मोहर आलाय आणि शेव शेंगा पण लागलेल्या आहेत जरा जरा. तिकडे नारळाची बाग. हम्म. चला असं आहे सगळा परिसर. हे बघा आमच्या मामाची शर्ट. इथे एक मामा राहतो ह्या झाडाखाली, इथे एक मामाचा इथे मामी चाललेत आणि तिकडे एक मामा आहे. आणि आज आणि ज्या मामाचं लग्न होतं ना तिकडं आहे ते घर एक, असं आहे. चला झालेलं आहे आता.
आंघोळ केल्यावरच असतं की त्यांचं तिचं हे करायचं.
इसी बात पे धन्यवाद.